तर मित्रांनो, आपली पहिली ट्रिप कंप्लीट झाली आहे, 63 रुपये. आणि ते बघा, ते पोरगी चालली आहे ना घाईघाईत, तिथं आपण भक्तिशक्ती बस स्टॉपला सोडलेला आहे. चला, सुरुवात तर झालेली आहे आपली. 8 वाजलेले आहेत, 56 रुपये भेटलेले आहेत आपल्याला. आता 9 वाजणार आहेत आणि आत्तापर्यंत आपल्या फक्त उबरला झाले 3 ट्रिप. आता खूप वेळ झाला मी इथे येऊन थांबलोय, म्हणजे शाहूनगर साईडला खूप वेळ झाला, ट्रिप काय पडा ना. बघूया आता काय होते का. गोटू टाकू हिंजवडी फेज 3 डायरेक्ट इथून. पण पडलं एकूण. अरे चला, उचलली ट्रिप एक 50 रुपयाची. 79 रुपीजची ट्रिप आपण कंप्लीट दाखवतो. तर 10 वाजेपर्यंत आपण 7 ट्रिप मारून 444 रुपये अर्निंग केलेली आहे. तर 60-70 60-70च्या ट्रिप आले ना मित्रांनो, तर बरं असतं, धंदा लवकर कवर होतो आणि लवकर ट्रिपा कंप्लीट होतात. तर आता मी 7 ट्रिप मारले 10 वाजेपर्यंत. 8वी ट्रिप उचललेली आहे. थेरगाव कुठली तरी आहे, हे आहे रहाटणी साईडची आणि कितीतरी 60 का 65 रुपये दाखवलेत. चला तर मग त्यांना पिकअप करू, ड्रॉप करू आणि तिकडून ट्रिप पडन का बघूया, कारण 10 तर वाजलेले आहेत, 10:30पर्यंत आरामात ट्रिप पडतातच. चला तर मग.
तर आता मला कंटाळा आलाय ट्रिप मारून मारून. तर सकाळपासून आपण 10 ट्रिप मारल्यात, 11:30 वाजलेले आहेत आणि आता झोप लागल्यासारखी झाली आहे मला, पण आपल्याला झोपायचं नाहीये. 11:30 वाजले, चहा घेऊया आणि नंतरचं काय ठरवू कशा ट्रिप मारायच्या त्या. तर मी थोड्या वेळापूर्वी एक रील बघितली की सगळ्या rickshaw ड्रायव्हर लोकांना ऑल ओव्हर इंडियामध्ये जेवढे rickshaw ड्रायव्हर आहे सगळ्यांना हेल्मेट सक्ती होणार आहे असं मी ऐकलं बाबा. तर आपल्या इकडे तर अजून काय असं याची हवा नाही आहे, पण रीलमध्ये म्हणजे सांगतात ते की रिक्षावाल्यांना पण हेल्मेट लागू होणार आहे. आता ते खरं का खोटं मला तुम्ही कमेंट करून सांगा, आणि जर असं झालं तर काय होणार आहे ते पण कमेंट करून सांगा, काय होईल ते. कारण सांगतो तुम्हाला, हे जे आहे समजा आपण धडक दिली कोणाला, ठीक आहे, आणि थोडी जोरात धडक असेल तर हे सगळं चेमणार आहे. पार हा डेरा जो आहे ना समोरचा डेरा पार रिक्षावाल्याच्या पोटात येतो, पोटात घुसतो. बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे मित्रांनो. आणि तर त्याच्यासाठीच हेल्मेट आहे हे. असं समजा ॲक्सिडेंट झाला आणि हे आलं चेमलं तर डोकं सेफ राहावं, तुम्ही सेफ राहावं म्हणून हेल्मेट असं नियोजन आहे. पण आता हे खरं आहे का खोटं आहे ते काय माहीत नाही, बघूया काय होते पुढं, येणारा काळात सांगेल. तर 1 वाजून 53 मिनटं झालेले आहेत आणि आता परत आपण ऑनलाईन आलेलो आहोत. तर आता बघूया, आपल्याला आतापर्यंत 13 ट्रिप मारल्यात, 825 रुपये झालेले आहेत उबरला. तर आता इथून पुढे बघूया किती बिझनेस होतोय आपण आणि कधीपर्यंत काम करू शकतोय ते. आपण 2 वाजता ऑनलाईन आलो होतो आणि 2च्या नंतर आपण जवळजवळ लगेच बॅक टू बॅक एका तासात म्हणजे 1.5 तासात 4 ट्रिप कंप्लीट केल्यात बहुतेक. हां, 4 ट्रिप कंप्लीट केल्यात. आणि पहिली बुकिंग आपल्याला जवळजवळ 2-2.5 वाजता लागली होती. 2ला लॉग इन केलं, 2:30 वाजता पहिली बुकिंग वाजली. तर बॅक टू बॅक अशा 4 ट्रिप मारलेल्या आहेत. तर बऱ्यापैकी बिझनेस झालेला आहे. तर बघा 17 ट्रिप 1019 रुपये झालेले आहेत आणि 100 रुपये प्रायव्हेटचे झालेले आहेत. तर आत्ता थांबलेलो आहे निगडीमध्ये आणि निगडीतून बघूया ट्रिप पडते का नाही, कारण आता दुपारचा टाईम आहे, 3:30 वाजणार आहे. बघूया नशीब चांगला असेल तर पडेल. 20 ट्रिप मारायचं टार्गेट आपलं कंप्लीट झालेलं आहे. 4:15 वाजताच टार्गेट कंप्लीट झालं होतं आपलं. आणि आपण नंतर चहा वगैरे नाश्ता वगैरे केला घरी जाऊन आणि आता फ्रेश होऊन परत आपण आलो ऑन फील्ड. तर आता आपण 2 तास गाडी चालवणार आहे आणि बघूया किती बिझनेस झाला आहे ते, कधी म्हणजे किती होईल अजून एक्स्ट्रा ते बघूया. तर 1428 केलेत बघा, 20 ट्रिप मारल्यात, 34 पॉईंट घेतलेले आहेत. अर्निंगमध्ये जाऊन आपला इन्सेंटिव्ह काढून घेऊया.
195, 300 रुपये incentive भेटला होता. तर त्यामधले जे 195 आणि किती 105 रुपये कमिशन, जे उबेरचं कमिशन असतं ते कट झालेलं आहे. तर आता लॉग इन करूया आपण परत आणि 2-2.5 तास तरी काम करून बघूया. तर मित्रांनो, एक गुड न्यूज आहे माझ्यासाठी, कारण माझी वाईफ ऑफिसला जाणार आहे 2 तारखेपासनं. तर इंटरव्ह्यू क्लिअर केला आहे, आज ऑफर लेटर आले वाईफचं माझ्या. तर 2 तारखेपासून, 2 जानेवारीपासून ती जाणार आहे. तर बहुतेक लॉग इन टाईम तिचा दुपारी आहे, 12 वाजता, काय माहिती 12-11 वाजता. मग आपल्याला तोपर्यंतच गाडी चालवावी लागणार आहे. बघूया पहाटे आपण 4 वाजता लॉग इन करू ओला उबेरला. नाही 4 नाही, 5 वाजता तरी करू. 5 ते कमीत कमी 5-6 तास तरी गाडी चालवावी लागणार आहे आपल्याला. 1001 रुपये तरी बिझनेस करावा लागणार. आणि नंतर मग घरी माझ्या मुलींपाशी थांबावं लागेल. लहान मुलगी आहे माझी, माहीतच आहे तुम्हाला, तर तिच्यापाशी थांबावं लागणार आहे आपल्याला. तर ठीक आहे, बघूया काय होतंय ते 2 तारखेला. तर 325 रुपयाचा CNG बसला आहे आणि आतापर्यंत गाडी किती किलोमीटर चालली आहे ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, 118 किलोमीटर आहे आणि अजून पण चालणारच आहे, कारण आतापर्यंत आपण 2 ट्रिप मारलेल्या आहेत, अजून 3 ट्रिप मारायच्या आहेत. 1500 1550 रुपये झालेले आहेत उबरला फक्त. आणि ओला एकही ट्रिप नाही दिलेली ओलाने आपल्याला आज. आणि प्रायव्हेटचे काहीतरी 100 रुपये झालेले आहेत. तर आता बघूया आता कुठं जातोय आपण आणि 3 बुकिंग किती लवकर कंप्लीट करतोय. मित्रांनो, मी आज लॉग इन केलं होतं सकाळी 7:30 वाजता ओला आणि उबेरवर, आणि मला पहिली बुकिंग ओलाला 12 वाजता वाजली मित्रांनो. तर मग ओलावर कसं डिपेंड राहायचं सांगा मी. आणि तर आपल्याला सध्या, मला तर सांगतो माझ्या पुरता, तुमचं सांगू शकत नाही मी, मला तर खूप पैशाची गरज आहे आणि तुमच्याविषयी मी काय सांगू शकत नाही. तुम्ही श्रीमंत असाल व्यक्तिगत, तसं माझं मलाच बघायचं आहे, त्याच्यामुळं मी उबरवर बिझनेस करतो आणि मी वेगळ्या पद्धतीने बिझनेस करतो. काही लोकांचं कसं आहे की काही उचलायचं, कसंही जायचं, कुठेही जायचं आणि कितीही वाजता लॉग इन करायचं. तुम्हाला माहिती आहे, आज मी 7:30 वाजता लॉग इन केलेलं आहे आणि कंटिन्यू काम केलं आहे. मी आज घरी आराम पण नाही केलेला, झोपलो पण नाही, फक्त मी जेवायला गेलतो आणि मोबाईल चार्ज केला आणि लगेच रिटर्न परत फिरलो. तर दिवसभर असा बिझनेस केलेला आहे मी आणि सगळ्या छोट्या बुकिंगच मारलेल्या आहेत. जवळ 100 रुपयाच्या पेक्षा वरची एकच बुकिंग मारली होती, त्याच्यामुळं त्यामुळे माझं तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही तुमचं नुकसान करून घेऊ नका. कमी रेटने उबरची ट्रिप मारू नका, उबर मारूच नका तुम्ही. माझं कसं, मला खूप पैशाची गरज आहे, त्याच्यामुळे मी मारतो आणि incentive घेतो मी. आणि उबरला मी देत नाही काही, मी फक्त incentive घेतो एवढंच आहे. उलट मी धंदा पण घेतो आणि incentive पण घेतो उबेरकडनं. तुम्ही नका मारू, तुम्हाला परवडणार नाही उबेर, कमी रेट देतो उबेर, एवढंच सांगणं आहे मला. तर 24वी ट्रिप आपण घेऊन गेलतो थर्मेक चौकात, थोडंसं आतमध्ये ड्रॉप होतं तिथं आणि 82 रुपये काहीतरी दाखवले मला बरोबर चौकातून. तर मला वाटलं चला रिटर्न ट्रिप पडल, गो टू टाकूया, तिकडून येताना कुठली ना कुठली तरी वाजल, पण एकही ट्रिप वाजली नाही. तर असंच आज दिवसभर मी एवढा एमटी फिरलोय ना, म्हणजे 10 ते 15 किलोमीटर तर मी नुसते एमटीच फिरलोय, कारण बऱ्याच ठिकाणी मला एमटी यावं लागलं. आणि यावं का लागलं, कारण ट्रिप ॲक्सेप्ट झाली नाही. एवढं लोक म्हणतात उबर बंद आहे, उबर नका चालू, उबर नका चालू. मग उबरची ट्रिप येते, एक सेकंड पण वाजवू देत नाही, एक सेकंड पण वाजवू देत नाही, लगेचच अनादर ड्रायव्हर मॅच असं येतं. तर मग मला सांगा, उबर बंद फक्त काय माझ्यासाठी आहे, म्हणजे मी चालवायचं नाही असं आहे का कोणाचं? सगळे चालवतात, कारण धंदाच नाही ओला rapido ला. आज मला 12 वाजता पहिली ट्रिप पडली ओलाला. तर असं सीन आहे. ठीक आहे, आता 24 ट्रिप झालेले आहेत, 1650 रुपये बिझनेस झालेला आहे. एक ट्रिप मारूया आणि घरी जाऊया. तर हे 10 तास होऊन गेले आपण उबरवर लॉग इन केलेलं आहे आणि अर्धा तास असंच म्हणजे 10.5 तास आपण ऑनलाईन आहोत आता सध्या झाले. तर बघूया आता 25वी ट्रिप कधी पडतीये. तर 11 तास आपण ऑनलाईन होतो उबरला आणि 1792 रुपये केलेले आहेत आणि 100 रुपये प्रायव्हेट, तर 1892 असे झालेले आहेत आपले. तर बघा CNG भरला 325 रुपयाचा. तर आज अख्खी टाकी आपण फिनिश केलेली आहे, म्हणजे काल पण तेवढीच पूर्ण टाकी उडवली होती आपण काल पण आणि आज पण. आपलं एमटी फिरणं पण भरपूर झालेलं आहे, काल पण भरपूरच होतं. आता किलोमीटर पण दाखवतो तुम्हाला, मी थोडा गाडी चालवतोय. तर किलोमीटर झालं 141 का 145 काहीतरी झालंय, बघू नक्की दिसत नाही, पण 140 ते 150च्या दरम्यान झालेलं आहे. काल पूर्ण 154 किलोमीटर झालतं, पण काल धंदा जास्त झालता, कारण काल ओलाचा पण बिझनेस मारला होता मी 232, तर आपण ओलालाच केलते. प्रायव्हेट बुकिंग पण जास्त झाले होते, ऑफलाईन बुकिंग. तर ठीक आहे, वर खाली होत राहतं, प्रत्येक दिवस सेम नसतो, याच्यातूनच लक्षात घ्या तुम्ही.
मी किलोमीटर दाखवतो. आणि हो, आज बऱ्याच जणांना काय होतंय की एवढे बुकिंग पडतात आज, म्हणजे विश्वास नाहीये. खरं सांगू का मित्रांनो तुम्हाला, मला उबेरचे एवढ्या बुकिंग पडल्यात ना, आई शपथ तुम्हाला सांगतो, 101 बुकिंग पडल्या असतील. त्याच्यामधले आपण 25 फक्त उचलल्यात, नाही 26 का 27 उचलल्या होत्या, त्यातल्या 2 कॅन्सल केल्या आणि 25 ट्रिपा कंप्लीट केलेल्या आहे उबेरला. आता तुम्हाला खोटं वाटन खरं वाटन, कसं असतं एरियावर पण डिपेंड असतं. तुमच्या कोणत्या एरिया ट्रिपा पडत नसतील तर तुमची चुकी काहीच नाही याच्यामध्ये. तर मी दाखवतो किलोमीटर किती झालंय ते. हे बघा, 142 किलोमीटर पकडा तुम्ही, म्हणजे 143 किलोमीटर पकडा. आपण घरी जाता जाता तेवढं होणारच आहे. तर 1792 हे बघा, 25 ट्रिपा मारलेल्या दाखवतो तुम्हाला. आणि ह्या छोट्या छोट्या सगळ्या ट्रिपा मारलेल्या आहेत, मी काय मोठ्या आपल्या एरियातच फिरलेलो आहे, 2 किलोमीटर 5 किलोमीटर. हे बघा, 46, 62, 40, 48, 45, 40, सगळ्या आपल्या एरियात 1 किलोमीटर, 2 किलोमीटर, 3 किलोमीटर लांब गेलेलोच नाही आज, कुठंच ना लांब नाही गेलेलो. बघा, 40, 65, 93, 66, 74, 65, 65, 85, 40. तर अशा ट्रिप. तर आता चाललोय घरी. 1792 किती झाले? हा, उबेरला 1792 झाले, 100 रुपये प्रायव्हेट झाले, 325चा CNG झालाय. CNG पण आपण कधी भरला होता, 6 का 6:30 वाजता भरला. आता एक कांडी उडली पण त्याच्यामधली. आजकाल CNG महाग तर झालाय आणि माझ्या गाडीला बहुतेक ॲव्हरेज पण कमी देतोय का काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, बघावं लागेल ते. पटकन उडतोय गॅस. 325चा CNG 1792, Uber 100 private, म्हणजे 1892 तर इथंच झाले. 325चा CNG काढा, जेवढं राहील तेवढा आपला प्रॉफिट, म्हणजे खर्च, इतर खर्च, परमिट, पासिंग, इन्शुरन्स आणि काय म्हणतात त्याला, उबेरचं कमिशन तर ते कटच झालेलं आहे, त्याच्यात काय वांदच नाही. उलटा आपण उबेरकडून आज 400 रुपये इन्सेंटिव्ह घेतलाय. किती? 400 रुपये इन्सेंटिव्ह उबरकडून. तर ठीक आहे, चला तर मग आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया आपण सगळे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.